हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील गट क्रमांक दोनशे अठरा मधील जागेत बंदिस्त हॉल व कंपाऊंड बांधकाम थांबवण्यासाठी नरंदेचे ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी गेले असता सदर बांधकाम करत असणारे नागनाथ सोसायटीचे संचालक हर्षवर्धन देशमुख, नमिता देशमुख, चेअरमन प्रतापराव देशमुख व अन्य शिक्षक सहकारी यांनी शिवीगाळ केली असल्याची तक्रार ग्रामपंचायतीच्या सर्व महिला सदस्यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे केली. यावेळी सरपंच पूजा करणे यांनी हातकणंगले पोलिसांना निवेदन दिले. तसेच हातकणंगले तहसीलदार व हातकणंगले पोलीस निरीक्षक यांना सदर प्रश्नी तात्काळ लक्ष घालण्याची विनंती केली. संतप्त नागरिकांनी चालू असलेले बांधकाम थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळी झालेल्या वादविवादात काही प्रमाणात बांधकाम पाडण्यात आले. सदर घटनेची तात्काळ दखल घेऊन हातकणंगले विधानसभेचे विद्यमान आमदार ashokrao mane यांनी आपल्या सूतगिरणीवर तहसीलदार व पोलीस निरीक्षक नरंदे ग्रामस्थांची तात्काळ बैठक बसवून सदर प्रश्न तात्काळ सोडवण्यासाठी प्रयत्न केले. परिणामी यासाठी शासकीय दरबारी लवकरात लवकर बैठक लावून हा प्रश्न निकाली काढला जाईल असे आश्वासन यावेळी ashokrao mane यांनी दिले.
नागनाथ एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक प्रतापराव देशमुख साहेब यांनी जो दोनशे अठरा गावठाणच्या जागेवर जो बांधकाम करण्याचा जो घाट घातला आहे ती नरंदेकरांना कुठल्याही प्रकारे न पचणारी गोष्ट आहे. कारण ती जागा प्राथमिक शाळेचं क्रीडांगण, स्मशानभूमी जाणारा रस्ता, आत लोकवस्ती, आरोग्य केंद्र, विविध प्रकारे अत्यावश्यक बाब म्हणून वापरली जाणारी जागा. पण गावकऱ्यांची माफक अपेक्षा एवढीच आहे, जागा त्यांनी घेतली घेऊ द्यात, त्याबद्दल तक्रार केलेली नाही, नसणार. पण त्यांनी कंपाऊंड घालू नये एक नरंदेकरांची प्रामाणिक आणि भावुकतेची हाक त्यांना दिली. बऱ्याच वेळा विनंती केल्या पण ते ऐकायला तयार नाहीत. ऐक आज काय कारणास्तव काय घडत गेलं पुढं. आज आमदार साहेबांच्याकडे आम्ही आलो होतो. आमदार साहेबांनी धैर्यशील दादांशी संपर्क केला, त्याचबरोबर अनेक दोन नेत्यांची नावं घेतली, त्यांच्याबरोबर बैठक करून मार्ग काढावा असं सांगितलं आम्हाला. त्यानंतर आम्ही गावकरीसोबत सर्व आमदार साहेबांच्या सोबत चांगली मिटिंग झाली आमची. ashokrao mane बापूंनी यामध्ये चांगल्या प्रकारे लक्ष दिलं, सहकार्य करण्याची भूमिका घेतली. त्या त्याबद्दल मी नरंदे नरंदेच्या नागरिकांच्या वतीने मी बापूंचं एकदा अभिनंदन आणि आभार पण मानतो.
एज्युकेशन सोसायटी व नरंदे ग्रामस्थांचा गेली पंचवीस वर्षे वाद आहे. क्रीडांगणाच्या जागेसंदर्भात खोटी नाट्य कागदपत्र शासनाला दाखवून शासनाच्या आणि ग्रामपंचायतीची जी प्रतापराव देशमुख या संस्थापकांनी दिशाभूल केलेली आहे आणि तो संरक्षक भिंत पोलीस प्रोटेक्शनमध्ये बांधण्याच्या तयारीत आहे. पण नरंदे ग्रामस्थ कोणत्याही परिस्थितीत क्रीडांगणाला संरक्षक ब-, बांधू देणार नाहीत, हा आमचा निर्णय ठाम आहे.
देणार नाहीत. नाही,
आणि हायकोर्टचा निकालही थोडे दिवसात लागणार आहे आणि जरी हायकोर्टचा निकाल त्याच्यासारखा लागला तरीसुद्धा आम्ही ग्राउंडला संरक्षक भिंत बांधू दिली जाणार नाही.
तरी पण बांधकाम आम्ही बांधून द्या
फार झाला तर ग्रामस्थ एकत्र जमून त्यांना पर्यायी जागा द्यायची ग्रामस्थांच्या इच्छा असेल तर आपण व्यवस्था करू. याच्यापेक्षा कोणतीही भूमिका आमची दुसरी असणार नाही.
नाही. नाही, आम्हाला
एक तारखेपर्यंत आणि तहसीलदार साहेब आणि हातकणंगले पोलीस स्टेशनची नि मेम मेमाने साहेब यांनी आम्हाला एक तारखेपर्यंत कुठल्याही आंदोलनात तुम्ही आमदार साहेब, आज आमदार ashokraomane साहेब यांनी एक तारखेपर्यंत तुम्ही कोणतंही तीव्र आंदोलन करायचं नाही, कोणताही कायदा हातात घ्यायचं नाही, आम्ही एक तारखेनंतर तुमची बैठक लावू आणि योग्य ते निर्णय घेऊ असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आणि म्हणून आम्ही आजपासून आमचं आंदोलन स्थगित करत आहे.
यावेळी नरंदे ग्रामस्थांच्या वतीने हातकणंगले तहसीलदार, पोलीस निरीक्षक व जिल्हाधिकारी तसेच विद्यमान आमदार यांनी यामध्ये तात्काळ लक्ष घालून नरंदे ग्रामस्थांचा प्रश्न तात्काळ निकाली काढावा व सदर जागेवरती सुरू असलेले बांधकाम कायमस्वरूपी थांबवावे अशी मागणी केली. यावेळी नरंदे ग्रामपंचायतीच्या सरपंच व सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज मराठी ट्वेंटी फोरसाठी विनोद शिंगे, कुंभोज.